नमस्कार मित्रांनो, मी RIYA TEACHER पुन्हा एकदा तुमचं या नवीन ब्लॉगमध्ये स्वागत करते. आज मी जात आहे माझ्या Travel Dairy थर्डवर, ती आहे रायगड दर्शन. मी बऱ्याच वेळा रायगडला पायी चालत गेले, पण हा माझा चौथा का पाचवा रायगड दर्शन आहे. आणि मी या रायगड दर्शनासाठी आता मी बऱ्याच वेळा चढून गेल्यामुळे मला पण रोपवेचा एक्सपिरियन्स जरा एन्जॉय करायचा होता, म्हणून मी रायगडवर मी रोपवेने जाताना मला वाटेत एक शिवाजी महाराजांची आठवण अगदी मौलाचं ठेवा मला त्या रोपवेच्या एंट्रन्सलाच दिसला. आणि एक तीन ते पाच मिनिटाचं एक त्यांनी बोलपट आणि चित्रपट थोडंसं दाखवलेलं आहे. म्हणजे त्या ठिकाणी ही रोपवेची संकल्पना कोणाची किंवा महाराजांबद्दलचे थोडेफार माहिती, तिथले पूर्वजांच्या बद्दलची माहिती, त्या गडाची पूर्ण इत्याभूत माहिती, अशा सगळ्या गोष्टी त्या चित्रपटामध्ये दाखवलेल्या आहेत. पुन्हा काही त्यांच्याच तिथल्या ठिकाणच्या गावकऱ्यांकडे पूर्वी जे कोणी असतील पूर्वज आपले, त्यांच्याकडे असणारे पत्र, शिलालेख असे बरेचशा गोष्टी तिथे दाखवण्यात आलेल्या आहेत, ठेवलेल्या आहेत. तसे तलवारी आहेत वेगवेगळ्या प्रकारचे, म्हणजे आपण त्याला सगळ्याला तलवारच म्हणतो, पण त्या तलवारांची सुद्धा नावं आहेत आणि ती नावं सुद्धा तिथे आपल्याला दाखवलेली आहेत. शिवाजी महाराजांचे प्रतिकृती, प्रत्येक गोष्ट तिथे म्हणजे आपल्याला इतिहासाची पाऊल खूण आणि इतिहासाची आठवण करून देणाऱ्या बऱ्याचशा गोष्टी तिथे साठवून ठेवल्या होत्या. मी ते छान बघत बघत मग रोपवेकडे वळली. एक ऑसम एक्सपिरियन्स रोपवेचा होता. आणि राजेशचे स्कूल फ्रेंड पुण्या मुंबईवरून आले होते तिथे, तेही रायगड दर्शनासाठीच आले होते. आणि इतकं भर उन्हात आम्ही असून सुद्धा आम्हाला एक अनुभव छान येत होता की म्हणजे वाऱ्याची झुळूक इतकी सुंदर, गारवा छान लागत होता. आणि तिथे गेल्यावर आम्हाला कळलं की त्या एका रोपवेमध्ये फक्त सहा ते सहाच माणसं बसू शकतात, म्हणजे सातवा जर एक्स्ट्रा असेल तर ते घेत नव्हते. म्हणजे तिथे लहान मूल असेल तरी घेत नव्हते, कारण त्याची कॅपॅसिटी तशी होती. मग ती आम्हाला त्या तिथल्या लोकांनी सांगितलं की किती जण बसू शकतात. मग आम्ही आमचे स्लॉट करून आम्ही त्या रोपवेमध्ये बसलो आणि मग फोटोशूट पण केले बरेचसे. आणि म्हणजे तो डोंगर इतका सुंदर आणि इतका छान दिसत होता की त्याचा एक्सपिरियन्स तुम्ही इथे आल्यावरच तुम्हाला एन्जॉय करता येईल. आणि रायगड दर्शनाला याल तर लेडीज असेल तर माझं मन तरी मत आहे की रोपवेनेच जा, कारण रायगड तसा चढायला थोडा अवघड आहे, म्हणजे एकदा चढणं गरजेचं आहे, पण इतकं पण नाही की आता कसं लेडीजला थोडंसं चढ चढून मग नंतर वरती जाऊन फार थकायला होतं. त्यामुळे हा रोपवेचा एक्सपिरियन्स, जाताना तुम्ही रोपवे यूज करा आणि येताना जर तुम्ही चालत आलात तरी चालेल. आणि रोपवेचे जाण्या येण्याचे सुद्धा साडेचारशे आहेत, म्हणजे इतकं काही जास्त नाही आहे. तर तोही एक एक्सपिरियन्स तुम्ही छानपैकी एन्जॉय करू शकता.
जय शिवाजी, जय शिवाजी. लहान पोरग, लहान पोरग.
माहिती मला आवाज काढला तू.
आपण गडाच्या पाठीमागच्या बाजूने म्हणजे मागच्या दरवाज्यात येऊन पोचतो रोपवेने जर आलो तर, आणि गडाचा पुढचा दरवाजा हा बरोबर त्याच्या अपोजिट आहे. आणि या मागच्या दरवाजाला हिरकणी बुरुजी म्हणतात. हिरकणीची स्टोरी जी आपण चौथीला असताना पाहिली होती तीच स्टोरी आहे की कोजागिरी भर कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी ती आपल्या बाळासाठी तो मागच्या बाजूने गडाच्या मागच्या बाजूने उतरली आणि गेली होती. आणि मग शिवाजी महाराजांकडून तिला सोन्याचं कड आणि त्या गडाच्या बुरुजाला सुद्धा हिरकणी बुरुज हे नाव ठेवलं. तर आम्ही मागच्या दरवाजाने गडाच्या आत गेलेलो आहोत. आणि मग तिथे आता हे पुण्या मुंबईवरून आलेले मित्र होते, ते पहिली वेळच आले होते, त्यामुळे त्यांना गडा गाईड आवश्यक होता की त्यांना माहिती बऱ्यापैकी हवी होती. त्यामुळे आम्ही तिथे एक गाईड केला आणि त्या गाईडने सुद्धा आम्हाला सुंदर अशी गडाची माहिती म्हणजे प्रत्येक कानाकोपरा गडाचा फिरवला. जर तुम्ही पहिल्यांदा येणार असाल तर गाईड तुम्ही पण घेतलात तर चालेल, की ते बरेचसे गोष्टी आपल्याला सांगतात की त्यांचं पाठांतर त्या गोष्टीचं, पुन्हा कुठे कसं बोलावं, काय आरोळी कुठे द्यावी, याचं सगळंच उत्तम नॉलेज त्यांना असतं आणि मग ते त्या पद्धतीने आपल्याला ते गाईड करतात. तर तुम्ही नक्की जमलं तर तुम्हाला गाईड करा.
आणि ते पलीकडच्या बाजूला खाली आणि इथे या लोखंडी रेलिंगच्या आतमध्ये जालवतील खड्ड्यात समोर पहिला खड्डा बावीस फूट खोला, दुसरा वीस फूट, तिसरा अठरा फूट. धान्याचं कोठार, कायद्याचं कोठार. रायगडावर पूर्वी साडेतीन हजार लोकांची वस्ती होती. किल्ल्याला जर शत्रूने वेढा, राजाने धान्यासाठी वापर केला आणि सतराशे तेहतीस ला गडावर पेशवे आले. पेशव्यांच्या काळात शिवाजी महाराज की जय. समोर बघा, पलीकडे तिकडे विटांच्या बांधकामाची एक सीट खोली आहे. त्याला इतिहासामध्ये कंचल म्हणतात. का नंतर मेन टोक जशी आता आपली रिव्हर बँक नाशिकमध्ये आहे, तशी आपल्या राजांची साडेचारशे वर्षापूर्वी होते पाहिजे. त्याच्या आतमध्ये तीन वस्तू बनवायची, शिवराई राजमुद्रा हो नाणी.
राज्याभिषेकाचं ठिकाण आहे ते बऱ्याचदा पाहिलं होतं, महाराजांचं दर्शनही घेतलं होतं, पण त्याचंही त्यांनी आम्हाला महत्त्व आणि ते कसं सुशोभित असेल त्या काळी त्याचंही उत्तम उदाहरण आणि उत्तम वर्णन त्यांनी केलं.
जय.
समोर बघा, आता आपण टेहरीमधलं जो टोक पाहतो, या टोकाला तटबंद चौकात टर्निंग पॉईंट रायगडावरचं सर्वात उंच शिखर. पायथ्यापासून माथ्यापर्यंत हाईट आहे बावीसशे पन्नास फूट. गडावर जर कोणी
प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज राजा शिवछत्रपती महाराजांचा
विजय असो.
राजा शिवछत्रपती महाराजांचा
त्यानंतर आम्ही श्री जगदीश्वराच्या मंदिरात गेलो.
विजय असो.
राजमाता राष्ट्रमाता आऊसाहेब जिजाऊ मासाहेबांचा
जगदीश्वराचं मंदिर हे बाहेरून आपल्याला एखाद्या मस्जिदीप्रमाणे वाटतं आणि आत गेल्यावर आपल्याला हिंदू
विजय असो.
जिजाऊ मासाहेबांचा.
संस्कृतीप्रमाणेच ते मंदिर आहे.
विजय असो.
आणि आम्ही छान जगदीश्वराचं दर्शन घेतलं, आजूबाजूचा परिसर एक्सप्लोअर केला, तसेच टकमक टोक आणि म्हणजे गडावर बऱ्याच काही गोष्टी बघण्यासारख्या आहेत. आपल्या इतिहासाची आपल्याला आठवण करून देणाऱ्या बऱ्याचशा गोष्टी आहेत. बाजारपेठ आहे, त्याच्यानंतर गड दर्शन म्हणजे रायगड पूर्ण फिरण्यासाठी तुम्हाला एक दिवस सफिशियंट आहे. आजचा दिवस मी इथेच संपवते आणि उद्या पुन्हा माझ्या Travel Dairy फोरला आपण भेटूया. आवडलं असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि माझ्यासोबत Travel Dairy फोरला भेटायला तयार राहा.